नमस्कार, मी श्रीनिवास दत्तात्रय नम, सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये नऊ प्रभागमधून मी इच्छुक आहे. मी सोलापूरमध्ये जनतेची सेवा करण्यासाठी मागील पंधरा वीस वर्षापासून मी सोलापूर जनतेची निरंतर सेवेत मी सहकार्य सर्वांसोबत करत असतो. यासाठी सोलापूर महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये राजकीय ताकद वाढवण्यासाठी व सामाजिक क्षेत्रात राजकीय पाठबळ असल्याने जनतेचे कार्य मोठ्या प्रमाणात होतात. हा मूर्तिमंत उदाहरण आमचे सर्वेसर्व माननीय आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांचे आदर्श घेऊन आम्ही सोलापुरातील जनसेना घेऊन येत आहोत. याची एक झलक म्हणून मी सोलापूर महानगरपालिका अपक्ष आज उभारत आहे. यावेळी एक जगावेगळा म्हणून मी महानगरपालिकेतील अनामत रक्कम मी एक एक रुपयाची नाणी अडीच हजार रुपये मी घेऊन आलेलो आहे.